नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे एका जागेवर बसून व्हिडिओ काढणार आहे, ते पण तुमच्यासाठी, सगळ्या युट्यूबरसाठी, म्हणजे ज्यांचं कोणाचं युट्यूबवर चॅनल आहे आणि ज्यांचं कोणाचं नाही त्यांच्यासाठी पण म्हणजे थोडीशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सगळ्यांना व्हिडिओ आवडणार आहे. कमेंट करायला शेवटी विसरू नका आणि चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. तर चला मित्रांनो, आजच्या नवीन रूल्स म्हणजे कसं आहे की युट्यूबनं काढले नवे नियम, तर त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि सगळ्या शेतकरी मित्र आहेत माझे, त्यांना एक सांगतो की मित्रांनो, बोलायला शिका. सोशल मीडियाचं पॉवर काय आहे ते मित्रांनो तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून समजेल. आणि अजून काही दुसरीकडून मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघा युट्यूबवरती, तर भरपूर असे व्हिडिओ आहेत मित्रांनो. तर आपलं साध्या सोप्या आणि आपल्या गावंढळ भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्याच्यामध्ये काय चूक बोल पण होऊ शकते, तर जेवढी माहिती तेवढी मी द्यायचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर काय झालं माहिती का, आताच एक युट्यूबनं रूल्स काढलेत. तर 15 तारीख जी आता गेलेली काल परवा दिवशी, म्हणजे 2-3 दिवसाखाली, तर त्याच्यामध्ये युट्यूबनं सांगितलंय की युट्यूबवर ज्याचे कोणाचे जर चॅनल आहेत त्यांनी दुसऱ्याचं घेऊन काही टाकू नका, किंवा ते थोडे थोडे शॉर्ट असतील बघा आणि ते टॉप 10 मध्ये दाखवतात, किंवा टॉप 10 हिरोज किंवा टॉप 10 कंट्रीज, टॉप 10 असं वगैरे वगैरे असं म्हणजे काय पण दाखवतात. तर तसे म्हणजे इकडून तिकडून घेऊन जर समजा मी माझे चॅनल टाकले, एक्झाम्पल म्हणून सांगतो तुम्हाला, तर माझं चॅनल एक तर रिपिटेटिव्ह कंटेंट म्हणजे कसं डबल डबल वापरलेले कंटेंट असते ते, म्हणजे तेच व्हिडिओ दुसऱ्या पण चॅनलवर अपलोड असतोय, तोच व्हिडिओ तुम्ही घेतलेला असतोय. तर तोच व्हिडिओ टाकल्यानंतर रिपिटेटिव्ह कंटेंट म्हणजे तुमच्या चॅनलवर तसेच जर सारखे सारखे व्हिडिओ पडले तर मित्रांनो तुमचं चॅनल टर्मिनेट म्हणजे आणि किंवा डिमॉनिटाईज मॉनिटाईज असेल तर तुमचं मॉनिटाईज रद्द करू शकतं यूट्यूब. आणि जर जास्त जर टाकले लोकांचे म्हणजे व्हिडिओ घेऊन तसे, तर तुमच्या चॅनलवर कॉपीराईट 1 2 3 कॉपीराईट देत आहे, नंतर तुमचं चॅनल डिलीट वरूनच यूट्यूब चॅनल करून टाकतंय मित्रांनो. तर त्यासाठी लोकांचं काहीच घेऊ नका, जे काय ते आपलं टाका. तर असे बरेच नियम आहेत मित्रांनो, आणि आता 15 तारीखपासून ते लागू पण केलेत. आणि स्वाईप एक सॉरी स्वाईप नाही, हाईप, तर हाईप नावाचं एक फीचर आलेलं आहे मित्रांनो. तर आपण आपल्या व्हिडिओला जे लाईक करतो, तर लाईक केल्यानंतर खाली एक असं थोडंसं साईडला स्लाईड करायचं, तर तिथे एक हाईप म्हणून नाव येते, तर त्याच्यावरती टच करायचं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये खाली एक पॉईंट येते 1700, 1800, 1600, 1500 असं. तर तिथं हे पॉईंट वर टच करून खाली ते एक बटन असते, त्याच्यावर टच करून तुम्ही ते पॉईंट द्यायचे मित्रांनो आपल्या प्रत्येक व्हिडिओला. तर इथून पुढे जी तुमच्यापाशी जे आपले व्हिडिओ येतील तर त्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही ते पॉईंट द्यायचेत. म्हणजे काय होणार आहे की आपल्या पॉईंटमुळं आमचे व्हिडिओ रँक होतील. तर त्याचा पॉईंट असा आहे म्हणजे त्या हाईपचा की तुमच्यापर्यंत आलेल्या व्हिडिओला तुम्ही हाईप दिलं तर तो व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत जाईल आणि तुमच्या म्हणजे माझ्या असो किंवा तुमच्या असो, तर प्रत्येकाच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त व्ह्यूज येतील, तुमचं अर्निंग पण वाढू शकतं त्याच्यामधून. तर त्यासाठी तर आपल्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही मित्रांनो हाईप करीत राहा चला. आणि हाईप एका व्हिडिओला तुम्ही 3 वेळेस करू शकता मित्रांनो. तर पहिल्यांदा हाईप केलं तर दुसऱ्या वेळेस हाईप होऊ शकतं आणि तिसऱ्या वेळेस पण हाईप होऊ शकतं मित्रांनो. तर असे तर मित्रांनो तुम्ही हाईप करीत राहा. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की प्रत्येक व्हिडिओला तुम्ही आमच्या हाईप करा, एकदा दोनदा आणि तीनदा पण हाईप होऊ शकतं मित्रांनो. तर जर होईना झालं तर मित्रांनो रिटर्न यायचं, तो व्हिडिओ डबल बघायचा आणि डबल हाईप करायचं मित्रांनो. म्हणजे लाईक काढून घ्यायची, लाईक करायची डबल आणि डबल स्लाइड मारायचं आणि लगेच हाईप करायचं मित्रांनो. तर ह्याच्यामुळे तुमच्या ह्या भावाची व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो रँक होतील आणि तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळे आपले लवकरच 10K पण सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर मित्रांनो आता सध्या मी आपल्या फ्लावरची शेत इकडं शेजारी कॅमेऱ्याच्या पाठीमागून मित्रांनो, आणि आपण इकडे पिंपळाच्या पशी बसलेलो आहे मित्रांनो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं हे सगळं दाखवलेलं आहे, तर आपले बाकीचे पण व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की शेतकऱ्याची मुलं काय करतात मित्रांनो, शेतामध्ये एकतर काम तर करतातच, विषय तो वेगळा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ काढायचे आणि अपलोड करायचे, तर हे जर माहीत नसेल तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला ह्याच्यावरती अजून एक व्हिडिओ टाकेल मित्रांनो. तर हाईप नावाच्या फीचरमुळे आजचा व्हिडिओ मी काढायला लागलो मित्रांनो. तर नवीन फीचर भरपूर आले आहेत मित्रांनो, आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुसऱ्याचं काही घेऊन टाकू नका, जे काय ते ओरिजिनल टाका, तुमच्या आवाजामध्ये टाका, तुमचे व्हिडिओ तुमच्या आवाजामध्ये टाका. हां, एवढं होतंय की आपल्या स्वतःच्या आवाजामध्ये टाकलेले व्हिडिओ जास्त चलत नाहीत, रँक करीत नाहीत लवकर. तर त्याच्यामुळं तुम्ही कंटिन्युअसली म्हणजे रोज व्हिडिओ टाका आणि रोज व्हिडिओ टाकण्याचा टायमिंग एकच ठेवा, लॉंग व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ. तर शॉर्ट व्हिडिओ जास्त नाही टाकले तर लॉंग व्हिडिओला थोडंसं टाईम लागतोय, परंतु लॉंग व्हिडिओ एकदा व्हायरल झाली तर तुमचं अर्निंग जास्त होतं आहे मित्रांनो लॉंग व्हिडिओमधून. तर शॉर्ट व्हिडिओ नुसते टाकीत राहिला तुम्ही, लॉंग व्हिडिओ एक पण नाही टाकला तर शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला एकतर 10 मिलियन सबस्क्राईब सॉरी 10 मिलियन आपले जे व्ह्यूज आहेत ते मित्रांनो एक थोड्या कालावधीमध्ये करावं लागते. तर त्याच्यामुळं ते होणं शक्य नाही मित्रांनो, तर होत आहे परंतु भरपूर कालावधी जाईल मित्रांनो त्याच्यामुळे त्याच्यामध्ये. आणि लॉंग व्हिडिओचं कसं आहे की थोडे जर एक दोन व्हिडिओ जर 1 लाख 1 लाख लोकांनी जर बघितले का तर तुमचे दोन व्हिडिओमध्ये तुमचे चॅनल 4000 घंटे आणि हा 1000 आपले सबस्क्रायबर हे कंप्लीट होऊन जाईल मित्रांनो. आणि आता वरचीवर वरचीवर काय करायला लागलं की यूट्यूब आता वरचीवर आपल्या जे यूट्यूब जे पार्टनर आहे समजा यूट्यूब, तर भरपूर असं संख्या झाली मित्रांनो. त्याच्यामुळं यूट्यूब आता नवीन नवीन रूल काढायले, तर त्या रूलमध्ये एक दुसरा एक पॉईंट आहे मित्रांनो, तर AI videos. तर AI videos काय झाले की भरपूर असे AI म्हणजे ते एक ही ॲप्स किंवा एक साईट आहे म्हणायचं थोडक्यात. तर त्याच्यामध्ये तो आपण इमॅजिन करायचं की असं असं आपल्याला पाहिजे, अशी अशी स्टोरी पाहिजे. त्याच्यावर जे सर्च केलं तर ती सगळी स्टोरी इतकी अशी चिठ्ठी असल्याने आपण लिहून कसं ठेवतो तर तसं ते लिहून देतं मित्रांनो. त्याच्यावर ते आपण कॉपी पेस्ट करून, म्हणजे आपण काय तसे व्हिडिओ बनवलेले नाहीत, परंतु एक सांगण्यावरून तसं आहे मित्रांनो. तर ते व्हिडिओ म्हणजे समजा एक उदाहरण देतो तुम्हाला, तर मिरची चालायली आणि त्या मिरचीची लगेच एक बाई झाली किंवा माणूस झाला किंवा कुत्रा आहे त्याचं माणूस झालं, तर असे व्हिडिओ जे म्हणजे ती AI मध्ये बोलले जातात मित्रांनो. तर त्या व्हिडिओला काय होतंय की तसे व्हिडिओ भरपूर असं आपल्या सारख्या जे छोटे छोटे जे कंटेंट आहेत आपले, समजा शेतीमधले व्हिडिओ आहेत किंवा कुठले ब्लॉगिंग चॅनल आहेत असं तसं, तर त्यांना थोडं एक जागा मिळत नव्हती. तर तसे व्हिडिओ लोक जास्त बघत होते, म्हणजे लहान मुलं आहे ती, तर भरपूर असं कॉम्पिटिशन झालं होतं. तर ते कचरा काढून टाकण्यासाठी ही यूट्यूबनं असे AI बंद करण्याचे निर्णय घेतले होते मित्रांनो. तर काय होईल आता ते समजेल आता 1-2 महिन्यामध्ये कोणाकोणाचे चॅनल डिलीट होते किंवा डिमॉनिटाईज होते किंवा टेम्पररी त्यांचं मॉनिटायझेशन रद्द केलं जाते, तर ते आपल्याला समोर समजणार आहे मित्रांनो. तर ह्याच्यासाठी मी आज म्हणलं चला थोडासा व्हिडिओच काढावा ह्याच्यामुळं रूल्स वर एक आहे. तर त्याच्यामुळं तर हाईप नावाचं फीचर आलंय मित्रांनो. आणि पहिलं ट्रेंडिंगमध्ये कसा व्हिडिओ जायचा, तर ट्रेंडिंगमधले जे टॉपिक आहेत त्याच्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर चालायचे. तर असं आता पब्लिकच्या हातामध्ये की तुमचा व्हिडिओ कोणता चालवायचा आहे. तर हाईप जितकं जास्त होईल मित्रांनो तर तितकं जास्त आपले व्हिडिओ चालणार आहेत मित्रांनो. जर हाईप जास्त आली आपल्या व्हिडिओला तर तुमचा व्हिडिओ रँक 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 करीत भरपूर लोकांपर्यंत जाईल मित्रांनो. तर कालचा आपला एक व्हिडिओ टाकलेला आपण शेतामध्ये फवारणी करायचा, त्याला पण एक 2-4 हजारपर्यंत हाईप मिळाला असेल मित्रांनो. तर आपण काही चेक केलं नाही तेवढं अजून. तर मित्रांनो सांगण्याचा मुद्दा एवढाच की तुम्ही आपल्या व्हिडिओला हाईप करीत राहा. तर ते नवीन फीचर आल्यामुळं थोडंसं ते शब्द बोलायला सुद्धा आता जड जाणार आहे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला कंटिन्युअसली सांगावं लागणार आहे की मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा. हाईप करायला विसरू नका मित्रांनो. तर असं बोलावं लागलं आता इथून पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की नवीन फीचर आलेत आणि ज्याचं कोणाचं चॅनल आहे ते कंटिन्यू एक वर्षभर मेहनत करा मित्रांनो. नंतर तुम्हाला भरपूर असं कॉम्पिटिशन करावं लागणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी मित्रांनो. तर त्यासाठी सांगणं एवढंच आहे की आपण आज जर व्हिडिओ नाही टाकला तर आजचा एक दिवस मित्रांनो पुढे कमी होतोय आणि पुढे चालतोय. तर आज समजा कालचं व्ह्यूज चांगले आले असतील आणि आता आज नाही व्हिडिओ टाकला, उद्या व्हिडिओ टाकलाय, तर आजचा दिवस आणि कालचा दिवस मित्रांनो ही मायनस होत राहते पुढल्या वर्षी प्रमाणे. म्हणजे 1 तारखेपासून पुढल्या वर्षीच्या त्याच महिन्यातल्या त्या 1 तारखेपर्यंत काउंट होतंय. आणि 2 तारखेचं तुम्ही जर 2 तारखेला गेला तर 1 तारखेचं काउंटेशन सोडून देते आणि नंतर पुढलंच धरते. तर असं 365 दिवसाचा कालावधी मित्रांनो त्याचा चालत राहते. त्याच्यामुळं रोजचे रोज व्हिडिओ टाका मित्रांनो. मी इतका कन्फ्यूज होत होतो की रोज काय व्हिडिओ टाकावं, कारण मला एक वर्षामध्ये मॉनिटाईज करायचं होतं मित्रांनो. आपलं एक वर्षामध्येच मॉनिटाईज झाले मित्रांनो. 2200 सबस्क्रायबर असताना आपलं चॅनल मॉनिटाईज झाले आणि आता आपले जवळजवळ एका ह्या 1-2 महिन्यामध्ये आपले 10,000 पण सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादानं पूर्ण होतील मित्रांनो. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे तुम्हाला की आपल्या चॅनलला असंच प्रतिसाद देत राहा आणि हाईप नावाचं फीचर आपलं सारखं हाईप करीत राहा माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळेजण, आणि तुमच्या ह्या बीडच्या भावाला तुम्ही असंच मोहर देत राहा मित्रांनो. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर असंच प्रेम देत राहा मित्रांनो. सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपले व्हिडिओ बघत राहा आणि तुमचं चॅनल असेल तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ टाकीत राहा, म्हणजे तुमच्या चॅनलला ग्रोथ चांगली मिळेल मित्रांनो. आणि शॉर्ट काढायच्या ऐवजी जास्त लॉंग काढा, जास्त आता सध्या नाही परंतु नंतर वाढायला लागली की अर्निंग यायला लागली तर जास्त अर्निंग येते मित्रांनो. जर तुम्हाला थोडे सबस्क्रायबर वाढवून घ्यायचे असतील तर सारखे मग शॉर्ट जास्त टाकीत राहा आणि आठवड्यातून 3 जरी अपलोड केले लॉंग व्हिडिओ तरी पण चालते. तर एवढाच मुद्दा आहे सांगण्याचा की हाईप करीत राहा. हाईप फीचर एकदम भारी आलेले, एकदम जबरदस्त आलेले आणि इकडून तिकडून घेऊन काय कोणाचे व्हिडिओ टाकू नका, टाकायचे तर स्वतःचे टाका. तर चला एवढीच होती आजची माहिती. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. Thank you.